नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज माझ्यासोबत आहेत प्रियजा प्रसाद लोकरे. प्रसाद म्हणजे त्यांचे मिस्टर काका. मी त्यांना काका म्हणते आणि ह्या आहेत आई पण आणि काकू पण, म्हणजे छान आहेत अगदी. तर मला त्यांची ओळख खास म्हणजे त्यांचा जो आपल्याला जी स्टोरी आहे किंवा इमोशनल बऱ्याचशा अशा घडामोडी आहे त्यांच्या जीवनावरती, तर मला तुमच्याशी शेअर करायला नक्की आवडेल. थोडक्यात असं सांगायचं म्हणजे आज त्या आल्या होत्या खरं तर शांतीबनमध्ये आज रविवार आहे. रविवारी आम्ही काही थेरपी करत नाही किंवा सगळेजण रिलॅक्स असतात, सगळे आजी आजोबा आराम करत असतात. तर मग त्या सहज आल्या होत्या खाऊ घेऊन त्यांच्या बॅगमधलं सगळ्यांना द्यायला. म्हटलं चला काकू आज वेळ आहे तर आपण व्हिडिओ करूया. तर मला म्हणे कशासाठी, तर म्हटलं तुमचं जे स्ट्रगल लाईफ आहे ना तर ते मला शेअर करायला नक्की आवडेल. कारण अगदीच लग्नापासून ते इथपर्यंत किंवा जन्मापासून तर इथपर्यंत सांगणं जरा अवघड आहे आणि वेळ पण जाईल, पण जेवढं शॉर्टकट आपल्याला त्यांच्याकडनं काही शिकता येईल तर ते आपण नक्कीच शिकूयात. आणि त्यांचा जीवन प्रवास आहे ना मला तुम्हाला सांगायला नक्की आवडेल, म्हणून मी त्यांना आज मुद्दामून थांबून घेतला. तर काकूंची मी ओळख अशी करून देते. प्रियजा नाव आहे त्यांचं आणि लोकरे सरनेम आहे. काकांसोबत त्यांची जन्मगाठ बांधलेली आहे, पण एक नवरा म्हणून त्या पाठीशी ठामपणे 24 तास त्यांच्या उभ्या असतात, मदत करतात. तर त्या माझ्याकडे साधारणतः 2 ते 3 वर्षापूर्वी ॲडमिट होण्यासाठी आल्या होत्या. ॲडमिट इन the sense म्हणजे त्या थोड्याशा डिस्टर्ब झाल्या होत्या, डिप्रेशनमध्ये गेल्या होत्या आणि खूप हायपर झाल्या होत्या की घरातल्या वस्तू फेकून देणं, काकांना आरडाओरडा करणं, म्हणजे खूप एकदम हायपर की त्या मॅनेज होत नव्हत्या. अशा अवस्थेत 2 ते 3 वर्षापूर्वी काका आणि त्यांची फॅमिलीतले काही मेंबर घेऊन आले होते. आणि रिझन असं काही खूप मोठं नव्हतं की त्या खूप मोठ्या मानसिक रुग्ण आहेत, सिझोफेनिक आहे, डिमेन्शिया आहे, असं काहीच नव्हतं. पण हायपर ॲक्टिव्हिटी म्हणजे अचानक हायपर झाल्या होत्या आणि मेडिसिन्स एवढ्या रात्री 11:30-12ला त्या आल्या. रात्रभर राहायला चांगल्या, खूप डिस्टर्ब होत्या, म्हणजे आपण विचारू शकत नाही एवढ्या डिस्टर्ब होत्या. त्याच्यानंतर एक 2 ते 3 दिवसांनी जरा स्टेबल झाल्या. मग मी त्यांना सहज प्रश्न, आणि त्यानंतर मग 2 ते 3 दिवसानंतर स्टेबल झाल्यावर अगदी डे वनपासूनच पोळ्या लाटणं, पीठ कणिक भिजवणं, सगळी कामं करायला सुरुवात केली. म्हणलं ह्यांच्याकडे बघून तर हे वाटत नाही मनोरुग्ण आहे. मग त्यांना त्यांची कहाणी विचारली की काय झालं, एवढं टेन्शन कशाचं घेतलंय की एवढं डिप्रेशनमध्ये काय? तर खरं तर सांगण्याचा उद्देश असा की काका आणि काकूंना जन्मताच मुलं म्हणजे लग्नानंतर संतती नाही आहे, मुलं झाली नाही, आणि त्यामुळे त्यांच्याशी कुणीही गोड बोललं, इवन मी जरी गोड बोललं तरी जे अट्रॅक्शन आहे, आपली मुलं, आपली हक्काची मुलं, आपली जवळची मुलं, म्हणजे कोणतीही मुलगी असू दे, त्यांना वाटतं की ही आपली मुलं आहे.
झाली होती.
आता इथेही जरी येतात ना मला भेटायला वृद्धाश्रमात, तर ही माझी मुलगी किंवा इथे आमच्या शिल्पा सिस्टर आहे, ही माझी मुलगी, म्हणजे प्रत्येकासोबत त्यांचं रिलेशन त्या क्रिएट करतात. पण सगळीच लोकं जगामध्ये चांगली नसतात. आता त्यांच्याच म्हणजे एक एक्सपिरियन्स बॅड असा होता की त्यांनी एक मुलीला, म्हणजे अगदी आपली जन्मदाती मुलगी नाही पण मुलगी मानलं, तिच्यासाठी खूप सगळं केलं आणि अचानकच खूप वाद झाले आणि ती त्यांच्या आयुष्यातनं निघून गेली. निघून गेली म्हणजे बोलली नाही त्यांच्याशी, कोणतंही रिलेशन ठेवलं नाही. पण त्यांनी तिच्यासाठी अगदी पायातली जोडवी करणं, घरातला संसार देणं, अगदी घासातला घास देणं, स्वतः उपाशी ठेवून तिला खायला घालणं, अशा प्रकारे त्यांनी खूप जीव लावला होता. आणि साहजिकच आहे, आपल्याला जेव्हा ती व्यक्ती सोडून जाती, जेव्हा नवरा बायको असू दे, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड असू दे, कपल असू दे, पण आपण त्या गोष्टी सहन खरंच करू शकत नाही की जिथे आपला जीव जडलेला असतो. आणि काकूंच्या बाबतीत तसंच झालं आणि काकांच्या बाबतीत पण. पण काकांनी एवढं टेन्शन नाही घेतलं की जेवढं काकूंनी घेतलं. त्या इतक्या डिप्रेशनमध्ये गेल्या की त्यांना सायकॅट्रिकची ट्रीटमेंट चालू करावी लागली. आणि खरोखर आपण एवढं वाहत नाही गेलो पाहिजे. ती समोरची व्यक्ती कशी आहे, ती आपल्याला डिमांड करते का, ती आपल्याला विचारते का, तरच आपण त्या व्यक्तीसाठी केलं पाहिजे. आपण प्रत्येकालाच मुलगी मानलं पण ती त्या लेवलची नसेल तर उपयोग नाही आहे. तर काकूंनी थोडीशी तिथे चूक केली आणि त्या डिप्रेशनमध्ये गेल्या आणि हायपर झाल्या. त्यांना ते आवरेना. दोघंच राहतात एका घरामध्ये, एक 1 RK flat आहे त्यांचा. आणि त्यातनं त्या इम्प्रूव्हमेंट झाल्या, सुधारल्या. पण कालांतराने 6 महिन्याने किंवा वर्षाने परत त्यांना छोटासा एपिसोड तसा व्हायचा, सायकॅट्रिक सिमटम्स किंचित व्हायचे. पण आत्ता त्या खूप स्टेबल आहे. आणि सहजच मी एका ठिकाणी प्रॉपर्टी पाहायला गेले होते कात्रज साईडला. आणि तुमचं शॉप कुठे असतं, दुकान?
पवन मेडिकल,
नाही, तो एरिया धायरी ना?
धायरी.
तर धायरीमध्ये मी एका मेडिकलमध्ये गेले होते. माझ्यासोबत माझी आई होती आणि मी म्हटलं अरे मी ह्यांना कुठेतरी बघितलं आहे, कारण ह्या माझ्याकडे 2 वर्षापूर्वी होत्या, हे 2022 वगैरे ह्या इयर्समध्ये. आणि 2025मध्ये म्हटलं ही एक महिला आहे, फुटपाथवरती वेफरचे छोटे पॅकेट, गोळ्यांचे छोटे पॅकेट, बॉबीचे पॅकेट, बिस्किटचे पॅकेट्स असं सगळं फुटपाथवरती लावलं होतं. तर मला असं छान वाटलं की एक महिला असून ती विक्री करते आणि आपल्या पोटासाठी झटतीये. तर मग मी खूप साऱ्या वस्तू घेतल्या, जवळजवळ मी 1,500-2,000ची खरेदी केली. इव्हन 1 रुपयापासनं 5 रुपयापर्यंत त्यांच्याकडे वस्तू आहे. आणि खरोखर म्हणजे कष्ट करून कमवणंच गरजेचं आहे. आणि मला त्यांचं काम आवडलं आणि मी त्यांच्याकडनं त्या दिवशी खरेदी केलं. धायरीमध्येच त्या बसतात, एक पवन ज्वेलर्स आहे, त्याच्यासमोर एक फुटपाथ आहे, तिथे त्या वस्तू विकतात. वस्तू म्हणजे खाऊचेच पदार्थ. तर मग मी त्यांना सहज चकली आणि सगळ्यात मेन म्हणजे त्या एक सुगरण पण आहेत की शेंगदाण्याचे लाडू, चकली अत्यंत आणि उत्तम बनवतात आणि खूप टेस्टी बनवतात की जे आपल्याला स्वीट होममध्ये किंवा बाकी ठिकाणी मिळणार नाही. तर खरोखर त्यांच्या हाताला खूप छान चव आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे त्या मला सहज म्हणायला, मी चकल्यांचं मळते वगैरे पण काका मला ते चकल्या करायला मदत करतात. नवरा म्हणून अशी ओळख असणं खूप गरजेचं आहे.
आणि अशी बायको असताना ठीक आहे, त्या डिप्रेशनमध्ये जातात वगैरे, पण काका ठामपणे बायकोच्या पाठीशी उभे असतात. आणि या सगळ्यातनं काकांनी आत्ता काहीतरी काही दिवसांपूर्वी म्हणजे रिझाईन केलं. त्यांना वयानुसार किंवा काम होत नाही आहे, त्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की काकूंना मी मदत करतो कामामध्ये, कारण ते वाटाणे, फुटाणे, शेंगदाणे सगळं असं आणतात. ते छोटे छोटे पॅकिंग करतात, 5 रुपये 2 रुपयाचं पॅकिंग करून त्या तिथे विकतात. तर त्यासाठी तर त्यांची तर गरज अगदी आहे. मला तर उलट खूप अपेक्षा की ह्यांचं अजून खूप ग्रोथ व्हावी, खूप मोठं इन्कम सोर्स चालू व्हावं. आणि त्यांचा महिन्याचा हार्डली 4 ते 5 हजार खर्च असतो आणि त्या अगदी काटकसरीने तो खर्च निभवतात. आणि सगळ्यात परमेश्वराची कृपा म्हणजे त्यांचं स्वतःचं घर आहे, त्यामुळे फक्त खर्च येतो ते रॅशनिंग, भाजीपाला, लाईट बिल.
करू शकतो.
तर त्यामुळे मी अगदी 5 हजाराच्या अमाऊंटमध्ये ते घर चालवते. आणि खरोखर आपण ह्यांच्याकडनं काहीतरी शिकलं पाहिजे. म्हणजे माणूस कधीच समाधानी नसतो, हेही पाहिजे, तेही पाहिजे, तेही पाहिजे, पण मिळेल त्यात समाधान शोधलं ना तर तो माणूस तिथेच समाधानी असतो. आणि मी त्यांच्याकडनं मग त्यांना सहज बोलले की आमचं वृद्धाश्रम आहे. ऑलरेडी त्यांना माहिती होतं, त्या 2 वर्षापूर्वी होत्याच. मग त्यांना म्हटलं इथे सगळ्यांना तुम्ही खाऊचे पॅकेट्स घेऊन येत जा. मग ते वेफर्स, चकली वगैरे असं दर रविवारी आणतात आणि आपल्या इथले जे आजी आजोबा आहेत ते त्यांच्याकडनं घेतात. कारण मलाही वाटलं की तिथे तर त्यांना रोज थोडे का होईना इन्कम आहे, पण इथे पण त्यांना मिळावं. आणि ह्या आजी आजोबांना काही बाहेर जाता येत नाही, त्यामुळे बेडवर सगळं आयतं मिळते तर खूप छान आहे. त्यांनाही 2 पैसे मिळतात आणि आजी आजोबा पण खुश असतात. तर काकू, तुम्ही खूप छान काम करताय आणि चांगले सुगरण आहे.
हां.
आणि त्यांची तुमची थोडीशी ओळख करून द्या सगळ्यांना.
हां, चालेल.
बोला की.
मी म्हणजे आता ताईंकडं खूप म्हणजे असं भाजी वगैरे चिरू लागायचे, नंतर पोळ्या भाजू लागायचे. त्यांच्याकडं स्वयंपाक उत्तम असतो. सर्व आश्रमातल्या लोकांना व्यवस्थित मिळतं. 12:30ला सकाळी नाश्ता पण.
पण आश्रमापेक्षा तुम्ही आत्ता तिथे स्टॉल लावता खाऊचा वगैरे फुटपाथला, मग तिथे तुम्हाला कोणी त्रास नाही देत ना आजूबाजूचे की इथे लावू नका वगैरे?
नाही, नाही, काहीच नाही, काहीच नाही. ते उलटं पवन मेडिकलवाला म्हणतो, मला काकू तुमची खूप क्यू येते, कारण तुम्ही कधी कोणाला शिव्या देत नाही, उलट बोलत नाही आणि मुख्य म्हणजे कोणाशी वाद नाही तुमचा.
म्हणजे सगळे सपोर्ट करतात. खूप कष्ट करतात. कारण दुकान एखादं घेतलं ना तर त्या दुकानाचं भाडं त्यांना परवडणार नाही, कारण कुठेही शॉप घेतलं तरी 5 ते 10 हजार भाडं असतं.
मेन नाही परवडणार.
मग ते कमवणार काय आणि ठेवणार काय असा प्रश्न आहे.
हो, मग ठेवणं काय, आणि आपल्याकडे 1 रुपयाच्या गोळ्यापासून ठेवलेलं आहे आपण.
सगळ्या गोष्टी. आणि त्या खूप कष्ट घेतात, कष्ट करतात, घेतात.
हां. आणि
आणि प्रत्येक माणूस आहे की शेवटी कष्ट केल्याशिवाय आपण पोटाला काहीच खाऊ शकत नाही. आज तुम्ही असो, मी असो किंवा हे दोघं असो, तर कष्ट हे करावेच लागतात. आणि 5, ह्या 5 वस्तू मी घेतल्यात.
सांगा 5 मिनिट.
हां, हां.
हां, हे नाही घेते, नाही हे मी घरी नेते.
काकू अशा प्रकारे फुटाणे, हे काय हे बाकरवडी, शेंगदाणे, केळीचे वेफर्स आणि हे स्वतः पॅकिंग करतात.
बाकरवाडी, मिनी बाकरवाडी.
आणि गोळ्या पण दाखवा.
आणि ठीक आहे ना, 2 किंवा 5 रुपयाची वस्तू घेणं खूप तुमच्याकडनं, म्हणजे मी पैसे देते, ह्यांना देते.
आम्हाला
काम करताना तुम्ही
हं.
किती ते 5 आहेत ना?
5 आहे.
5.
गोळ्या पण आहेत.
गोळ्या नको, बस झालं.
हं. अजून काय? हा वाटाणा पण आहे छान.
एक वाटाणा घेते.
हं. फुटाणे आहेत. हं. हं. ती दुसरी एक चिक्की दाखवा, त्याच्यात दुसरं एक पाकिट आहे. अजून एक. हां ते.
हे एक घेतलं, हे शेंगदाणे नको आणि नाही शेंगदाणे बस झाले.
हां.
4 आयटम बस झालं.
हां.
अशा प्रकारे काकू घरी पॅकिंग करून अशा प्रकारे ते तिथे स्टॉल लावतात छोटासा आणि त्यांचा उदरनिर्वाह करतात.
हं.
तर आपण सगळे त्यांना सपोर्ट करू. काकूंकडनं मी एवढा खाऊ घेतलाय माझ्यासाठी आणि माझ्या मुलांसाठी.
<laughs> वा वा.
तर आपण काकूंना सगळे सपोर्ट करूया. त्या धायरी गावामध्ये एका फुटपाथवरती स्टॉल लावतात आणि जर धायरीत कोण राहणार असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली नंबर देते काकूंचा आणि माझाही देते. तुम्हाला जर काही ऑर्डर करायचं असेल तर काकूंना नक्की सांगा. आपण अशा महिलेला नक्की सपोर्ट करू की आज तिला खरोखर गरज आहे आणि ती फक्त तिच्या उदरनिर्वाहासाठी ह्या गोष्टी विकत आहे, कारण दुसरं ऑप्शन्स किंवा बिझनेस त्यांच्या डोक्यात सध्या नाही आहे की काय केलं पाहिजे. मग घरकामं करण्यापेक्षा किंवा बाकी कामं करण्यापेक्षा ही सुलभ पण अशी प्ले ग्रुप असेल, स्कूल असेल, काही लागत असेल तर अवश्य काकूंच्या स्टॉलला भेट द्या.
हो.
काका ॲड्रेस सांगा. लाडू नको मला. काका तुमचा ॲड्रेस सांगा.
नाही दाखवते.
बर.
नरुबाई सोसायटी.
बस बस, मला नको बाकी.
हं. यापास नको कुठले?
थांबा थांबा, 1 सेकंड.
हं. ते पण एक मोठं आहे. शाळा चालू झाली ना, तुम्हाला हे फार सोपं पडेल.
काका ॲड्रेस सांगा तुमचा.
अहो पाचच झाले हो, अजून एक पाहिजे. पाचच दिले, सहा द्यायचे ना. आमचं लक्षात व्यवहारामध्ये चुकणार नाही. पार्ले असेल तर पार्ले असेल तर पार्ले द्या.
नाही, तसं लक्षात येईल फार. हां,
झाले का? हां.
हे लाडू फक्त आहे ना तुम्ही असं पॅकिंग करून ठेवत जा,
पॅकिंग करू का?
म्हणजे 5चे 2चे असं.
चालेल. हां करते, पुढच्या वेळेस करते. चालेल.
चांगला बिझनेस आहे. <laughs>
काय तुमच्या आशीर्वादाने खातात मग.
माझा कसला आशीर्वाद. ते गोळ्या पण विचारा ना कोणाला हव्या असतील तर. गोळ्या पाहिजे का कोणाला आंब्याच्या?
श्रीखंडाचा गोळा पाहिजे का बाबा?
आम्ही सकाळी येतो न्यायला आणि सकाळी मी 8-9 वाजता चांगली व्यवस्थित झाले आपोआप. ही सद्गुरूची कृपा, ही दत्तांची कृपा आणि दगडूशेठची कृपा.
नाही, ते त्यावेळेस कसं काही मेडिसिन चालू होते सायकेट्रिक, त्याच्यामुळे तुम्हाला असं झोप आली होती खूप.
हो का? त्याच्यामुळं मला नाहीच, ताट पण तसंच होतं. मॅडमने फोन केला, त्यांनी खाल्लं का काही वगैरे असं संध्याकाळचंच मला ॲडमिट केलं होतं.
त्या एक काही मेडिसिन चालू होते त्यांना काही दिवस, म्हणजे त्या अशा अचानक थोड्याशा व्हायलंट होणं किंवा हायपर होणं अशा गोष्टी होतात.
काय
पण त्या 1-2 महिने डिस्टर्ब असतात, परत नॉर्मल होतात. आणि आता ते त्यांचं म्हणजे ज्या बिल्डिंगमध्ये राहतात तिथे फुटपाथवरती फुटाणे, वटाणे, बिस्किट सगळं लावतात.
होतात.
चकल्या स्वतःच्या हाताने करतात, लाडू स्वतःच्या हाताने करतात,
हो, ते हाताने करतात.
बेसन लाडू पण स्वतःच्या हातानं
बेसन लाडूसुद्धा स्वतःच्या हाताने करतात. मी त्यांच्याकडनं विकत घेतलं. असं छान त्या असं रोडवर लावतात.
रुटीनमध्ये.
हा,
म्हणजे इन्कमसाठी माणूस करावं लागतं ना.
काहीतरी करावंच लागतं तर करतात.
आणि ते पण घरी असल्यामुळं सर्वजण घेतात माझ्याकडनं, की असं
हां.
मग मी त्यांना म्हटलं आमच्या आश्रमात एक आठवड्याला, प्रत्येक आठवड्याला जा, लोक
नाही.
जातात.
घेतील.
हां.
म्हणजे आपल्याकडनं पण एक मदत होईल ना.
होत ना.
आता आम्ही वरती गेलो एक आजी.
मी प्रत्येक.
वटा आणि चकल्यांपेक्षा शेंगदाण्याचे लाडू खूप छान करतायत घरगुती पद्धतीने. तर तुम्ही प्लीज त्यांना ऑर्डर द्या. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपण अशा काकूंना प्रोत्साहन देऊया, मदत करूया, सगळेजण मदतीचा हात पुढे करूया. तर काका तुमच्या शॉपचा ॲड्रेस सांगा. धायरीमध्ये कुठे आहे काकू?
पवन मेडिकल.
धायरी गावात.
हो.
धायरी गाव नियर बाय पवन ज्वेलर्सच्या पुढेच जो फुटपाथ आहे तिथे त्या बसलेल्या असतात. धायरी गावातच ना?
हां, धायरी, धायरी गावातच.
हो, Dahegaon.
म्हणजे एक तिकडं
Direct Katraj road.
Dhayari
Katraj road.
Katraj road.
Dhayari Katraj road, Pawan
On medical.
Pawan medical.
medical
Opposite Banker Vasti.
opposite Benkar Vasti अशा ठिकाणी त्यांचं स्टॉल आहे छोटासा.
Banker Vasti.
म्हणजे स्टॉल पण नाही आहे, तर खालीच बसतात असं चटई वगैरे टाकून, आणि हे सगळे असे लावलेले असतात. आणि खरोखर आपण ह्यांना सगळेजण मदत करूया. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काकूंच्या स्टॉलला भेट द्या आणि काकूंकडनं वस्तू खरेदी करा, म्हणजे आपल्या सगळ्यांची मदत काकूंना होईल. धन्यवाद.